यारों की यारी ऐसी बीमारी, बड़ी नशीली ये जिम्मेदारी।
गलती करे बिन बात के, पीछे हटे ना इस राह पे।
उल्टी चले बिन ताल के, टेढ़े ही रहते ये रास्ते।
हम जो मिले तो मिलते रहे, जो मिले संग तो चलते रहे, जो चले पल पल बढ़ते रहे, जो बढ़े रुक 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 ना सके। घड़ी की टिक टिक है लापता, ये दुनियादारी लगती सजा। मस्ती ने छोड़ो छाटो नशा, हो जाए यूं ही हम तुम यहाँ।
अब जो मिले तो सिलसिले वो खत्म ना।
अब जाने क्या जाए कहाँ ये रास्ता।
गलती करे बिन बात के, पीछे हटे ना इस राह पे। उल्टी चले बिन ताल के, टेढ़े ही रहते ये रास्ते।
जब साथ में बैठे रहे, सेलफोन को भूल जाते हैं हम। यारों के संग जब बात हो, बचपन में फिर लौट आते हैं हम। पी के पड़े जामिंग करे रात भर, जीते रहे बिंदास यूं बेफिक्र। वो, वो।
हम जो मिले तो मिलते रहे।
सुरुवातीला पहिलं नियोजन इथंच झालं होतं बाजूच्या शेतामध्ये, परंतु यावर्षी आम्हाला वाटलं सर्वांना की शिक्षक वृंद सुद्धा आपण बोलावं, जेणेकरून परत एकदा तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभल. कारण तुमचं मार्गदर्शन लाभूनच आज इथं बसलेले सर्व काही ना काहीतरी.
पाया पड का पाया पड.
डायरेक्ट पायाचा. ठीक आहे, धन्यवाद.
हॅलो, नमस्कार सर. अं, माझं नाव किरण दत्तात्रय कोंडव आहे आणि मी बारावीनंतर औरंगाबादला बी बी ए केलं, नंतर एम बी ए मार्केटिंग केलं, नंतर मी सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून जॉब केला पाच वर्ष. नंतर एरिया सेल्स मॅनेजर म्हणून टाईल ॲडेसिव्हमध्ये मॅनेजर होतो मी. त्यानंतर आता मी सहा महिन्यापूर्वी माझी स्वतःची कंपनी चालू केली भाऊ इथं करोडीला. तर माझा चार पाच जिल्ह्यामध्ये सप्लाय आहे आणि अं, मला एक मुलगी आहे आणि औरंगाबादला सेटल आहे. टाईल ॲडेसिव्ह फरशीला लागणारे जे केमिकल
थांबा थांबा.
माझं नाव शरद पांडुरंग चोंदे, राहणार मोवाडी. मी व्यवसाय शेतीच करतो आणि मला त्याची आवड होती, त्याच्यामुळे मी बाहेर काही प्रयत्नही केला नाही की चला बाबा आपल्याला काहीतरी ड्युटी करायची का काही करायची. त्याच्यामुळे शेतीच करतो आणि एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
माझं नाव पांडुरंग अण्णा मोकासे. मी राहायला पिशोरमध्ये. माझी मोबाईलची शॉप आहे बस स्टँडवर, सगळ्यांना लक्षात आहे आणि सगळे मित्र मला येऊन भेटतात पिशोरला आल्यानंतर.
सगळे सगळे गोधडे उचलतो तो का म्हणजे.
खरंच मी बापूला इतकं मिस करतोय की बापूंना ज्यावेळेस आपला पहिला Get Togetherचा कार्यक्रम झाला
नाही करत, कपड्याचं नाही करत, तुम्हाला कुठून तरी घ्यायचंय, पण ते घेत असताना त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन उदार ठेवून त्यांचा जीव घेऊन मोठ्या मनाचा विचार करू नका, कारण आपल्याला बाहेर कुठे काही फुकट भेटत नाही. मला हे म्हणायचंय. आणि ही जी सहकार्याची भूमिका आहे ही सगळ्यांनी करायला पाहिजे. सगळ्यांनी आपण जेव्हा सगळ्यांना मोठा करायचा प्रयत्न करतो तेव्हा सगळेजण आपोआप मोठे होतात.
ठेकेदारीचा धंदा करतो आणि शेती पण करतो.
निले चाबरा होता ह्यो. आहे ना समा.
काम बंद नाही करते, चांगलं करते.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्ही सांगताय.
मुलगा मुलगी आहे.
मला दोन मुलं आहे आणि माझा व्यवसाय आहे छोटा, तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ऑटोमोबाईलचा.
माळी, राहणार रामनगर. मला एक मुलगी आहे, शेती करतो.
किशोरला शेती आहे आणि शिरगावला शेती आहे, तीन ठिकाणी शेती करतो. तुमच्या आशीर्वादानं पाहू राहिले किती दिवस आता.
रामनगर आपण दहावी नापास झालो आणि लगेच लगेच एक गाडी घेतली संभाजीनगरला, व्यवस्थित चालू आहे. एक मुलगा आहे, त्याला काही सुरळीत चालू आहे सध्याच्या घडीला.
मी सोमनाथ कांतीलाल बाविस्कर. अं, मी सध्या व्यवसाय करतो, ज्वेलरी शॉप आहे माझा किशोरला आणि मी किशोरला सेटल आहे. मला दोन मुलं आहेत.
नमस्कार, माझं नाव महेंद्र भास्कर जाधव, मी राहणार मोंजी. माझं
थांब थांब.
माझं नाव संतोष रामराव जाधव. शेती व्यवसाय, दोन मुलं आणि एक मुलगी.
प्रतीक खोत. मी सध्या प्रवास करतो बदलीला. माझ्याकडे शेती प्लस जोडधंदा आहे काही, स्वतःची डेअरी, रोज सतरा रुपये दूध जातं. त्या त्या प्रमाणामध्ये मी सध्या ग्रामपंचायतला पण आहे आणि स्वतः पण आहे. काम करतो पर्यंत. लग्न पण झालेलं आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. सुरू आहे.
सोमनाथ जाधव, राहणार मुंडे. माझं सध्या आता दुकानचा व्यवसाय आहे. मला दोन मुलं आहेत.
मी शंकर सावळे. मी पालघरमध्ये फार्मास्युटिकल कंपनीमध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून वर्किंग करतोय सध्या. आणि म- मला दोन मुली आहेत, एक सात वर्षाची आणि छोटी दोन वर्षाची आहे. ते जे फार्मास्युटिकल एक्सपोर्ट करतो.
एक मुलगा आणि एक मुलगा आणि एक मुलगी. सध्या नाशिक जिल्हा किनवट तालुक्यामध्ये वन फॉरेस्टमध्ये वनपाल या पदावर आहे. मला मुलगा आणि मुलगी आहे.
माझं नाव रामेश्वर साहेबराव पवार, मी राहणार रामनगर. अ, सध्या मी श्रीराम फायनान्स संभाजीनगर येथे क्रेडिट मॅनेजर म्हणून काम करतोय गेली चौदा वर्षापासून आणि संभाजीनगरला मी स्वतःचं घर पण घेतलेलं आहे. एक अ, मुलगा आणि एक मुलगी आहे. मिसेस हाऊस वाईफ आहे. धन्यवाद.
दोन वर्षापूर्वी मी लॉन्च चालू केलेलं आहे सायकलमध्ये. मला माझं लग्न दोन हजार नऊला झालेलं आहे. मला तीन मुली आहेत. मोठी मुलगी नववीला आहे शाळेमध्ये.
नानी.
काम करतो आणि आणि कधी वेळ भेटला तर ऑटो.
मला एक मुलगा आहे अकरा वर्षाचा आणि एक मुलगी आहे दीड वर्षाची आणि मी संभाजीनगरला सेटल आहे, घर वगैरे संभाजीनगरला.
नमस्कार, मी प्रशांत पंढरीनाथ महाजन आणि माझी खास ओळख म्हणजे या गावामध्ये माझे काका समता कन्या विद्यालयाला एच एम आहेत आता सध्या, महाजन सर, त्यांचा मी पुतण्या. आणि मी आपल्या या गावामध्ये दोन हजार एक पासून इथे शिक्षणाला सुरुवात केली होती. आमच्या.
कन्नडला असतो, महाराष्ट्र सरकार शॉप आहे. बरोबर. अं, बघा, मला तीन मुली आणि एक मुलगा आहे आणि मुलाचं सुद्धा लग्न झालेलं आहे. तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की माझ्या तिन्ही मुली सर्व्हिसला आहे, एक शिक्षक आहे आणि दोन पोस्टामध्ये आहे, एक गोव्याला आहे आणि एक मुंबईला. आणि मुलगा सुद्धा पुण्याला भोसरी या ठिकाणी या दोन तीन महिन्यापूर्वी जॉईन झालेला आहे शिक्षक म्हणून. आणि त्याची जी पत्नी आहे ती सुद्धा पोलीसमध्ये जॉईन आहे. म्हणजे माझी पूर्ण फॅमिली जी आहे सर्व वेल सेटल्ड आहे, सर्व एज्युकेटेड आहे आणि सर्व जॉबला सुद्धा आहे. खूप आनंद झाला की सर्वांनी त्यांचा परिचय दिला, काय करताय हे सुद्धा सांगितलं. तर मला एक आवर्जून लक्षात आलं की अं, आपले डॉक्टर साहेबांनी सांगितलं की हेल्थ इन्शुरन्स आपला असावा आणि मी पण त्या मताशी सहमत आहे. कारण जे जे आजार होते आम्हाला सातवीला.
जाधव सर पण नवीनच आले होते तेव्हा. सुरुवातीपासून इंग्रजी विषय त्यांनी इंग्रजी सरांनी एकाच दिवशी नोकरी लागलं. तडवी सर चार वर्षापूर्वी अगोदर लागले होते. मला की विद्यार्थी आणि शिक्षक.
तुम्ही खूप चांगल्या प्रकारे काही काही विद्यार्थ्यांनी, काही आधार, काही लोकांनी म्हणजे जे शेती व्यवसाय करतात त्यांना त्यांनी असं कधी स्वतः कमी लेखून घ्यायचं नसतं, कारण शेती हा राजा व्यवसाय आहे. सर्व्हिसमध्ये तरी बंधनं असतात, एवढ्या वाजेला उठलं पाहिजे, तेवढ्या वाजेला.
देतो. तुम्ही आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आज या ठिकाणी जे अगोदर तर तुम्हाला म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये असताना शिकवलेलंच आहे, परंतु यावेळेस मी तुम्हाला जास्तीचं काही सांगणार नाही. फक्त तुमच्या ज्या जी पिढी आहे आणि आमच्या याच्यामध्ये फार फरक आहे, कारण आमच्या काळामध्ये मोबाईलचं आम्हाला.
सन्माननीय सहकारी मित्र आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित, एक आनंद होतो आहे की एका पवित्र अशा मंदिरामध्ये तुम्ही आजचा हा जो काही Get Togetherचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्ही साजरा करत आहात. सर्वांच्या चेहऱ्यावर मात्र अतिशय जो काही आनंद आहे तर तो आनंद असा उचंबळून वाहतो आहे आणि त्याला निसर्ग.